शिक्षण विस्तार अधिकारी श्री लालबहादूर काळबांधे सेवानिवृत्त अधिकारी आणि संघटनांचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सत्कार सोहळा संपन्न. आयोजक काळबांधे मित्रपरिवार लाखनी. साकोली पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी श्री लालबहादूर सदाशिव काळबांधे शासकीय धोरणानुसार वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम लाखनी येथील स्वागत लान येथे मोठ्या उत्साहात त्यांच्या कुटुंबाने आणि मित्रपरिवाराने आयोजित केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विदर्भ साहित्य संघ लाखनीचे अध्यक्ष हरिभाऊ मोहतुरे, तर प्रमुख अतिथी म्हणून साकोली पंचायत समितीचे सभापती गणेश आदे, जिल्हा परिषद सदस्या माहेश्वरी नेवारे, रमेशस्वामी धोटे, प्रमुख पाहुणे म्हणून साकोलीचे गटशिक्षणाधिकारी हरेश भलावी, लाखनीचे गटशिक्षणाधिकारी सुभाष बावनकुळे, लाखांदूरचे गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे, तुमसरचे गटशिक्षणाधिकारी विजय आदमणे, विस्तार अधिकारी सुखराम पडोळे, सुधाकर झोडे, पेन्शनर संघटनेचे अध्यक्ष ईश्वरदास ढेंगे, मनोहर कहालकर, रमेश काळबांधे, रागिनी काळबांधे व इतर पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या प्रतिमेला माल्यार्पण करून झाली. याप्रसंगी प्रमुख अतिथी यांनी सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी श्री लालबहादूर काळबांधे आणि त्यांच्या धर्मपत्नी लतिका काळबांधे यांचा पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांनी लालबहादूर काळबांधे यांच्या जीवनप्रवासावर प्रकाश टाकला. सहाय्यक शिक्षक, पदवीधर शिक्षक, उच्चश्रेणी मुख्याध्यापक व शेवटी शिक्षण विस्तार अधिकारी. शिक्षक ते शिक्षण विस्तार अधिकारी हा त्यांचा नोकरीचा प्रवास. एकोणीसशे शहाऐंशीला त्यांनी शिक्षकी पेशाने सुरुवात केली. आज ते शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून साकोली येथून सेवानिवृत्त झाले. कर्तव्यदक्ष, विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून जशी ओळख होती, तशीच एक प्रामाणिक आणि नाविन्याचा ध्यास असणारा अधिकारी म्हणून त्याची सर्वत्र ओळख होती. आज ते अडतीस वर्षांच्या सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. शिक्षक, शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून जशी त्यांनी उत्तम जबाबदारी पार पाडली, तशीच उत्तम पती आणि पिता म्हणूनही त्यांनी यशस्वीपणे जबाबदारी सांभाळली. आज मुलगा इंजिनियर हिमांशू उत कंपनीत उच्च पदावर काम करीत आहे, तर मुलगी डॉक्टर राखी वैद्यकीय क्षेत्रात पदव्युत्तर शिक्षण घेत आहे.
या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात सत्काराला उत्तर देताना श्री लालबहादूर काळबांधे म्हणाले की आजपर्यंत मी शिक्षण क्षेत्रासाठी सेवा दिली, यापुढे समाजासाठी आणि कुटुंबासाठी मी आपलं सर्वस्व अर्पण करेन आणि समाजाच्या प्रगतीसाठी मी निरंतर प्रगतीचा प्रयत्न करीत राहणार असं यावेळी त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर केंद्रप्रमुख, शिक्षक आणि विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्य कार्यक्रमाचे संचालन श्री पुरुषोत्तम झोडे तर प्रास्ताविक डॉक्टर राखी काळबांधे तर आभार हिमांशू काळबांधे यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने झाली.